श्री स्वामी समर्थ. परब्रह्म ग्रंथाचा तेरावा भाग. बाळकृष्ण बुवांना असे वाटत होते की मी आलो आहे असे सूचित करणारा हाच तर महापुरुष नसावा. ज्याने कोणी भाकड गाईला दूधवंती केले तो सामान्य असूच शकत नाही, उलट महान योगी असणार हे ओळखण्या इतपत बाळकृष्ण बुवा सुज्ञ होते. रावसाहेब पटवर्धनसह बाळकृष्ण बुवा जेव्हा कृष्णभट्टाच्या घराकडे निघाले होते तेव्हा कृष्णभट्टाच्या गायीकडे विस्फारलेल्या डोळ्याने पाहणारा बस्साप्पा त्यांना दिसला होता. त्यावेळी त्यांनी बस्साप्पालाही दुर्लक्ष केले, पण त्यांना ठाऊक नव्हते की त्या चमत्कारी महापुरुषाला सर्वप्रथम बस्साप्पानेच पाहिले होते. रावसाहेब पटवर्धनांच्या पुराणात बायजा काम करीत असताना बस्साप्पा मात्र स्वस्थ बसून होता. स्वस्थ कशाला बसून राहिला आहात? बायजाने रागाने विचारणा केली. रावसाहेबांनी तुम्हाला काम न करताना पाहिलं तर पंचायत होईल. हो दे. आता ग बाया, काय झालं? ज्या दिगंबर बाबाला मी पाहिले होते तो कृष्णभट्टाकडे गेला होता. कृष्णभट्टाचे भले केले ना त्याने, पण माझ्याकडे का नाही आला तो बाबा? मी काय पापी आहे? बस्साप्पा क्षणात भावनावश झाला. देव आहे तो देव आणि मी कर्मदरिद्री, त्याला ओळखू शकलो नाही, पण मी बसून राहणार नाही, त्या दिगंबर बाबाला शोधून काढणार. बोलता बोलता बस्साप्पा उठून उभा राहिला आणि तरातरा जाऊ लागताच बायजा त्याच्या मागे धावतच जात ओरडू लागला, आता कुठं चाललात? बस्साप्पा म्हणाला, मी दिगंबर बाबांना शोधायला निघालोय. आणि बायजाने त्रागाने आपल्या कपाळाला हात लावला होता. भाबड्या बस्सापाचे आता आपल्या संसारात लक्षच उडाले होते. त्याचे ना कामात लक्ष होते ना घरात चित्त रमत होते. बायजा त्याच्या का कानी कपाळी दिवस रात्र ओरडत असताना तो स्वामींच्या शोधात जंगलात फिरत होता आणि रात्र झाली की घराच्या ओसरीत विस्मरणेपणे बसून राहत होता. केव्हा केव्हा तर तो कृष्णभट्टांच्या घराबाहेर झाडीत बसून राहत होता. त्याला अगदी मनापासून वाटत होते की कृष्णभट्टाकडेच तरी स्वामी येतील. काही दिवसांनी स्वतः कृष्णभट्ट आणि रमा आपल्या गाईला घेऊन पंढरपुरी रवाना होताच बस्सापाची कृष्णभट्टाकडे स्वामी येतील व आपल्याला स्वामींचे दर्शन होईल ह्या आशेने खुंटली गेली होती. आता तर त्याच्या जंगलातल्या फेऱ्या वाढल्या होत्या. एक दिवशी कष्टी मनाने तो जंगलात जंगलातून घरी परतला होता. ओसरीत बसून डबडबल्या डोळ्याने आकाशाकडे पाहत हात जोडीत तो म्हणाला, परमेश्वरा, खरंच मी दुर्भाग्य आहे रे. तू समोर आलास पण मी तुला ओळखू शकलो नाही. त्याच वेळी बायजा घरातून ओसरीतून आली आणि बस्सापाच्या आवळणीकडे ऐकून नाक मोडत म्हणाली, रावसाहेब विचारत होते तुम्हाला, तुमचे बोलणे पूर्ण होत होत ते होते की नाही तोच खरे राव खुद्द रावसाहेब घरासमोर येऊन उभे राहिले आणि बायजाला गडबडून गेली होती. तात्काळ तिने डोक्यावरून पदर घेतला होता आणि बस्सापालाही रावसाहेबाच्या पाहताच स्वतःची न कळ स्वतःच न कळत उठून उभा राहिला. काय बस्सापा, दोन दिवस झाले तो कामावर आला नाहीस. पटवर्धनाच्या आवाजात नाराजी होती. बायजा मात्र चटकन उपहासाने म्हणाली, अहो मालक, परमेश्वराला परमेश्वराला शोधण्याचा त्यांना वेळच गावायला नाही बघा. परमेश्वराला शोधण्यासाठी? रावसाहेब गडबडून हसले व त्यांचे ते हसणे बस्सापाला आवडले नाही. थट्टा नाही मालक, थट्टा नाही, गंभीरपणे बस्साप्पा म्हणाला होता. मला खरोखरच परमेश्वराचं दर्शन झाले होते. प्रत्यक्ष देव मला भेटला होता, पण म्याच कर्मदरिद्री देवाला ओळखू शकलो नाही. बस्सापाच्या आवाजातला सच्चेपणा रावसाहेब पटवर्धनांना जाणवला होता, पण त्यांना बस्सापावर विश्वास ठेवणे कठीण जात होते. परमेश्वर भेटला आणि तो सुद्धा या बस्सापाला. पटवर्धन गंभीर झाले असतानाच बस्सापाने निक्षून सांगितले, मालक, पुन्हा एकदा दर्शन दिल्याबिगर मी कामावर येणार नाही. पटवर्धन आणि बायजा आश्चर्याने बस्साकडे पहा बस्सापाकडे पाहत असताना अचानक लहान मुलांचा गलका त्यांच्या कानावर आला होता. वेडा वेडा, अरे बुडे अरे बुडे. गलका जवळून ऐकू येऊ लागताच पटवर्धन आणि बायजाच्या मागोमाग बस्सापा त्या आवाजाच्या दिशेने धावू लागला. त्या ठिकाणी गावातील कित्येक गावकरी जमले होते. सारेच हसत होते आणि मुलं नाचत ओरडत होती, वेडा वेडा वेडा. पटवर्धन आणि बस्सापा त्या ठिकाणी जात असतानाच गावकरी म्हणाला, कुणीतरी वेडा दिसतोय, चक्क घाणीत बसलाय. पटवर्धनाला पटवर्धनांना लोकांनी वाट दिली होती, पण बस्सापाला मात्र गर्दीतून पुढे जावे लागले होते. पुढे येताच बस्सापा दबकला आणि त्याच्या चेहऱ्यावर आनंद विस्फारला गेला होता. डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. क्षणात तो सद्गदित सद्गदित झाला, कारण मुलं ज्यांना वेळ वेडा म्हणून चिडवत होते ते दुसरे तिसरे कोणी नसून श्री स्वामी समर्थ होते. आपण पुढील भाग पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.